जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामीचे निवडक अभंग क्रमांक अठ्ठेचाळीस. समर्थ रामदास स्वामी अभंगामध्ये सांगतात की मनुष्य प्राणी जरी आत्मज्ञानी असला आणि त्यास संशयाने पछाडले तर काहीच उपयोग होत नाही. आत्मज्ञानी आहे भला आणि संशय उठिला त्यास, नामची कारण नामे शोक निवारण, नाना दोष केले जनी, अनुताप आला मनी, रामी रामदास म्हणे, जया स्वहित करणे, जया स्वहित करणे. समर्थ रामदास स्वामी या अभंगात बोलत आहेत की मनुष्य प्राणी आत्मज्ञानी झाला आहे, त्याला संशयाने पछाडले असेल तर त्याने नामस्मरण करणे आवश्यक आहे, कारण नामसाधनेमुळेच निर्माण झालेल्या संशयाचे व दुःखाचे निवारण होत असते. संसारामध्ये आपण असल्यामुळे आपल्या हातून असे अनेक दोष घडत असतात. त्याबाबत जर आपल्याला पश्चाताप झाला तर संसारातील या दोषांचे निराकरण होत असते आणि शेवटी आपले कल्याण झाल्याशिवाय राहत नाही, असे रामदास स्वामी तळमळीने आपणास सांगत आहेत.